तर चला मित्रांनो, आम्ही कालच्याला पिंजरे लावले होते ते चिलापी मासे पकडण्यासाठी. ते आता जाणार बघायला नक्की पिंजऱ्यामध्ये का आलं तर नक्की तुम्हाला. चला मित्रांनो, येऊन पोहोचलो आम्ही नदीला आता. चला मित्रांनो, नदीला येऊन पोहोचलो आता आपण जाणार. पिंजरे पिंजरे लावले तिकडे जाणार आपण. आहेत का नाही मासे बघू त्याच्यात. हे बघा, लय पाणी कमी झालेलं आहे नदीचं. पिंजरा तर आपला उघडाच पडलेला आहे बघा. म्हणजे हा एक हालतोय पिंजरा, हालतोय मग हाय का नाही बघू आपण चिलापी. हे बघा चिलापी, चांगली साईज आलेली आहे बघा. चला मित्रांनो, आता चाललो आहे मार्केटला. तर मार्केटला गेल्याच्या नंतर तुम्हाला परत दाखवेन. मग चल वरती. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि फॉलो पण करा. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.